जुन्या आठवणीतील कविता मायबोली. लाभले आम्हास भाग्य बोलतो मराठी, जाहलो खरेच धन्य ऐकतो मराठी. धर्मपंथ जात एक जाणतो मराठी, एवढ्या जगांत माय मानतो मराठी. आमुच्या मनामनात दंगते मराठी, आमुच्या उराउरात स्पंदते मराठी, आमुच्या नसानसात नाचते मराठी, आमुच्या रगारगांत रंगते मराठी, आमुच्या पिलापिलात जन्मते मराठी, आमुच्या लहानग्या रांगते मराठी, आमुच्या मुलामुलींत खेळते मराठी, आमुच्या घराघरांत वाढते मराठी, आमुच्या कुलाकुलांत नांदते मराठी, येथल्या फुलाफुलात हासते मराठी, येथल्या दिशा दिशात दाटते मराठी, येथल्या नगानगात गरजते मराठी. अशा आणखीन व्हिडिओ पाहण्यासाठी आमच्या चॅनलला सबस्क्राईब करा, लाईक करा, कमेंट करा आणि शेअर करा. धन्यवाद.